जर दीड दिवसाच्या उपोषणाने पाणी आलं तर सत्तेचाळीस वर्ष काय केलं संजय काका पाटील यांच्या प्रचारसभेत स्वप्नील पाटलांचा घणाघात केंद्रात व राज्यस्तरावर काकानी पाठपुरावा करून मंजुरी आणल्याचे कळाल्यानंतर निवेदन टाईप करायचे उपोषणाचे नाटक करायचं व आम्ही पाणी आणले म्हणून टिमक्या वाजवायच्या जर खरोखरच निवेदन देऊन आणि दीड दिवस उपोषण करून पाणी येत असेल तर आमदारकीच्या पस्तीस व जिल्हा परिषदेच्या बारा वर्षाच्या काळात पाणी का आले नाही असा संतप्त सवाल विचारतानाच अजून अर्धा दिवस उपोषण करावं राहिलेल्या भागाला लगेच पाणी आणा असा टोला रोहित पाटील यांचे नाव न घेता स्वप्नील पाटील यांनी लगावला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुती तासगाव कवटे महाकाळ मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आरवडे येथे आयोजित प्रचार सभेत स्वप्नील पाटील यांनी रोहित पाटील व सुरेश पाटील यांच्यावर टीकेची झोड उठवली यावेळी व्यासपीठावर सुखदेव पाटील सुनील पाटील आर डी पाटील प्रमोद शेंडगे संदेश भंडारी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना स्वप्नील पाटील म्हणाले दिवाळी देण्याच्या नावाखाली गोरगरिबांच्या घरात दोन लाडू चार करंजा व बारा शंकरपाळ्या देऊन त्याबरोबर पैशाची पाकिटं देताना रोहित पाटलांची माणसे सापडली आमदारकीचा प्रकार व आठ एकर बागेतून एवढे तीन तीन हजार रुपये वाटायला कुठून येतात नक्की ते पैसे कुठून म्हणतात असा प्रश्न यावेळी त्यांनी उपस्थित केला स्वप्नील पाटील म्हणाले प्रत्येक वेळेला नवीन खोटं बोलायचं धंदा यांनी काढला आहे रोहित पाटील विमानाने दिल्लीला काश्मीरला जाणार त्याचे चुलते चुलत भाऊ या सगळ्यांचे बरं चालले मात्र मतदारसंघाला दहा वर्षाचा सुतक यांनी कायम ठेवले आहे त्यामुळे लोकांनी आता खोट्या सहानुभूतीला बळी पडू नये कवठे महाकार मतदारसंघात आपल्याला आता परिवर्तन घडवायचं आहे आणि संजय काकांना विजयी करायचा आहे असे आवाहन यावेळी स्वप्नील पाटील यांनी केले